शिवसेनेच्या आमदारांना झालंय तरी काय असा प्रश्न स्वतः एकनाथ शिंदेंना पण पडला असेल. काल संजय गायकवाडांनी कॅन्टीनमध्ये केलेल्या मारहाणीचं प्रकरण निस्तरत नाही, तोच आज शंभूराज देसाईंनी विधान परिषदेत अनिल परबांशी हमरीतुमरी केली आणि शिवराळ भाषेचा वापर केला. सभागृहाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणारी ही घटना होती. त्यामुळे मारकुट्या आणि शिवराळ मंत्र्यांना, आमदारांना eknath shinde वेसन घालणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. आज विधान परिषदेत shambhuraj desai आणि anil parab यांच्यात कशी खडाजंगी झाली पाहूया.
आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो, कोणाला म्हणतो गद्दार? हा बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
यायला गद्दार कोणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो तू?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज.
काय?
जर आम्हाला आरे केलं तर 10 वेळा कार्य करणार असा पवित्रा शंभूराज देसाईंनी कायम ठेवला. त्यांनी जी सभागृहात शिवराळ भाषा वापरली त्याबाबत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण तेही पाहूया.
उद्धव ठाकरे साहेबांचं नाव मी सभागृहात घेतल्यानंतर anil parab साहेबांना ते खटकलं का? कारण त्यांनी हे केलं नव्हतं.
शब्द वापर.
ऐका ऐका, त्यांनी हे केलं नव्हतं त्यांच्या उद्धव ठाकरे साहेबांनी, आम्ही आता करणार आहोत. त्यामुळे हे नाव घेतल्यामुळं anil parab साहेबांना ते खटकलं आणि त्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला. त्या सरकारमध्ये मी पण होतो असं ते म्हणाले आणि तुम्ही सरकारमध्ये होता पण गद्दारी करत होता. त्यांनी जर आम्हाला गद्दारी करणार होता असं म्हटलं तर त्याच्या पुढचा शब्द मी त्यांच्याबद्दल बोललो. त्यामुळं साहजिक आहे, ते जर आरे म्हणले तर आम्ही 10 वेळा कारे म्हणणार. त्यांना आम्ही गद्दार आहोत का काय हे सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही गद्दार आहोत का नाही सांगणारी माझ्या मतदारसंघातली जनता सक्षम आहे.
तुम्ही म्हणालात की बाहेर.
तेव्हा एकीकडे सभागृहाच्या बाहेर शंभूराज देसाईंनी हे स्पष्टीकरण दिलं, तर दुसरीकडे सभागृहात जी शंभूराज देसाईंसोबत खडाजंगी झाली त्यानंतर anil parab काय म्हणतात आपण तेही पाहूया.
बघा, मी एक शिवसैनिक आहे, आमदार नंतर आहे आणि फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की तो विषय सभागृहात झालाय. मी कोणाचा जाणून बुजून वाद वाढवणं किंवा अशा भानगडीतला नाहीये, परंतु कुठल्याही लढाईला मी तयार असतो हे तुम्हाला माहिती आहे.
दरम्यान अशा नेत्यांना मुख्यमंत्र्यांनी समज द्यायला हवी अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार chandrakant khaire यांनी दिली.
शिंदेचे मंत्री काय मारामारी करतात, कुठं काही बोलतात, हे माननीय मुख्यमंत्री जे आहेत आमचे जुने मित्र, त्यांना कसं आवडतं? त्यांनी या ठिकाणी ह्या शिंदेच्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचंही नाव खराब होतं ना मुख्यमंत्र्यांचं, आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी कुठेतरी यांना समज दिली पाहिजे किंवा यांना चूप बसवलं पाहिजे. नाही तर आम्हाला तर बरंच आहे, आम्हाला प्रचार करायला चांगले मुद्दे मिळतात ना.